राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या ऑडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. उपाशी देशांच्या यादीत भारत पहिला. राज्यातील धरणांमध्ये अवघे 21% पाणी शिल्लक. किनवट येथे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ उपकेंद्र व आदिवासी संशोधन केंद्र त्वरित सुरू करावे, नागरिकांची राज्यपालाकडे मागणी. मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबातील विद्यार्थिनींचा बिलोली येथे पत्रकार संघटनाकडून सत्कार. देगलूर ते मुक्रमाबाद रस्त्याची दुरावस्था. आता बातमीपत्र विस्ताराने. महासत्ता बनण्याची महत्वाकांक्षा बाळगणाऱ्या भारताची मान शरमेनं खाली जाईल असा अहवाल संयुक्त राष्ट्रसंघानं नुकताच प्रसिद्ध केला आहे. पोटाला दोन वेळचे अन्नही धड मिळू न शकणाऱ्या देशांच्या यादीत भारताचा क्रमांक जगात पहिला असून देशातील सुमारे 19 कोटी लोक अर्धपोटी झोपत असल्याचं अहवालातून समोर आलं आहे. जगातील अन्न सुरक्षेच्या स्थितीवर प्रकाश टाकणारा हा अहवाल संयुक्त राष्ट्रसंघाच्या अन्न व कृषी संघटनेनं प्रकाशित केला आहे. जागतिक पातळीवर कुपोषित व अर्धपोटी लोकांची संख्या पूर्वीच्या तुलनेत घटली असताना भारत मात्र यात बराच मागे असल्याचं अहवालात म्हटलंय. 1990 ते 1992 मध्ये जगभरात अर्धपोटी राहणाऱ्या लोकांची संख्या 1 अब्ज होती. 2014 ते 2015 मध्ये हाच आकडा 79.5 कोटींपर्यंत खाली आला आहे. चीनमधील अन्न सुरक्षेची स्थिती सुधारल्याचा हा परिणाम असल्याचं युनोच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. चीनमध्ये 1990 ते 1992 मध्ये अर्धपोटी लोकांची संख्या जवळपास 29 कोटी होती. 2015 मध्ये ती संख्या 13 कोटीपर्यंत घसरली आहे. म्हणजेच हा आकडा 16 कोटीनं घसरला आहे. याच अहवालातून भारतातील अन्न सुरक्षेचं दयनीय चित्र पुढे आलंय. चीनशी तुलना करता भारतातील कुपोषित लोकांच्या संख्येत फारशी घट झालेली नाही. 1990 ते 1992 मध्ये भारतात 21 कोटी लोक अर्धपोटी वा उपाशीपोटी झोपत होते. तो आकडा आता 19.6 कोटींवर आला आहे. म्हणजेच भारतातील कुपोषितांची संख्या गेल्या 25 वर्षात अवघ्या 1.5 कोटींनी कमी झाली आहे. अन्न सुरक्षेसाठी भारतानं बरेच प्रयत्न केले असले तरी त्यात फारसे यश आल्याचं दिसत नाही, असं युनोनं म्हटलं आहे. यामुळेच कुपोषित देशांच्या यादीत भारत आजही पहिल्या स्थानावर आहे.
राज्यात लहान मोठ्या 2514 धरणांमध्ये सध्या अवघे 21% पाणी आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत 25% पाणी उपलब्ध होते. राज्यातील सर्वात मोठ्या कोयना धरणात 33% पाणीसाठा आहे. मात्र जायकवाडीत 6% तर उजनी कोरडे झाले आहे. दरम्यान मान्सून वेळेत आल्यास टंचाईचे संकट लवकरच दूर होण्याची आशा शेतकऱ्यांना वाटते. मान्सूनचे आगमन गोव्यात 9 ते 10 जूनपासून होण्याची शक्यता आहे. गोव्यात मान्सून वेळेत आल्यास पुण्यात 9 ते 10 जूनपासून, मुंबईत 11 ते 12 जूनपासून तर विदर्भात 14 ते 15 जूनपासून मान्सून येण्याचा अंदाज आहे. सध्या मराठवाड्यातील शेतकरी पाणी टंचाईला तीव्रतेने सामोरे जात आहेत, कारण तेथील धरणांमध्ये अवघा 8% साठा असून गेल्या वर्षी हाच साठा 24% होता, अशी माहिती जलसंपदा विभागाने दिली आहे. मराठवाड्यातील सर्वात मोठे धरण जायकवाडी असून त्यात केवळ 6% पाणी आहे. गेल्या वर्षी या धरणात 8% पाणी होते. परभणीच्या येलदरी प्रकल्पात 5% तसेच सिद्धेश्वरमध्ये ते 38% आणि दुधना धरणात 24% पाणीसाठा आहे. नांदेडच्या पेनगंगा धरणात 18% साठा शिल्लक आहे. गेल्या खरीपात कमी पावसामुळे मराठवाड्याला टंचाईचा तडाखा बसला आहे. 8193 गावांमधील खरीप पिके वाया गेली होती. राज्य सरकारने आता या सर्व गावांना टंचाईग्रस्त म्हणून घोषित केले आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ अंतर्गत किनवट येथे मंजूर असलेले विद्यापीठ उपकेंद्र व आदिवासी संशोधन केंद्र त्वरित सुरू करावे अशी मागणी तालुक्यातील शैक्षणिक वर्तुळातून होत आहे. राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती विद्यासागर राव यांनी नोंद घेऊन विद्यापीठाचे उपकेंद्र व संशोधन केंद्र सुरू करण्याचे आदेश देतील अशी तालुक्यातील जनतेची अपेक्षा आहे. सध्या स्थितीत किनवट शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रफुल्ल राठोड यांनी संस्थेच्या मालकीची जमीन आदिवासी विकास व संशोधन केंद्रासाठी उपलब्ध करून दिली आहे. विद्यापीठाने एक कार्यक्रम आयोजित करून एक बोर्ड सुद्धा लावला आहे. त्यानंतर मात्र हे काम रेंगाळलेले आहे. हे केंद्र सुरू झाल्यास आदिवासी विभागातील विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात सामावून घेण्याच्या दृष्टिकोनातून संशोधन केंद्राअंतर्गत स्पर्धात्मक परीक्षा प्रशिक्षण केंद्र सुरू करता येऊ शकते. सदर केंद्रासाठी अनुदानाबाबतचा प्रस्ताव विद्यापीठ अनुदान आयोग व शासनाकडे सादर करण्यात आला आहे व या संदर्भाने पाठपुरावाही करण्यात येत आहे, अशी माहिती विद्यापीठाच्या महाविद्यालय व विद्यापीठ विकास मंडळाच्या संचालकांनी दिली आहे. राज्यपालांनी नोंद घेऊन हा विषय मार्गी लावावा अशी जनतेची अपेक्षा आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. बिलोली येथे दिनांक 29 मे रोजी उर्दू हायस्कूलमधील अल्पसंख्याक समाजातील मुस्लिम या जातीची हिना मोहम्मद हुजुमिया ही विद्यार्थिनी कला शाखेतून 75% गुण घेऊन उत्तीर्ण झालेली आहे. घरांमध्ये सर्व सदस्य निरक्षर आहेत. आई वडील मजूरदार. अशा स्थितीतही आई वडिलांनी आपल्या मुली शाळेत दाखल केले, हे मुस्लिम जातीतील विशेष होय. सदर विद्यार्थिनींनी पहिली ते 12वी याच शाळेत शिक्षण घेतले व प्रथम येण्याचा मान राखला. याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष वलीबोद्दीन फारुखी यांनी मुलीच्या घरी जाऊन मुलीचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्याचप्रमाणे पुढील शिक्षणासाठी संघाच्या वतीने आर्थिक मदत देण्याचे जाहीर केले. यावेळी पत्रकार शेख नवाब, इलियास शेख, गौतम लंके, पत्रकार AG Qureshi हे उपस्थित होते. देगलूरपासून 30 किलोमीटरवर मुक्रामाबाद गाव आहे. या गावाची बाजारपेठ मोठी आहे. दैनंदिन ह्या रस्त्यावरून प्रचंड गाड्याची आवक जावक आहे. रस्त्याची अवस्था बेकार आहे. सगळीकडे खड्डेच खड्डे आहेत. रस्ता खराब असल्यामुळे चारचाकी वाहनांची, बसेस, ट्रकची अवस्था खिळखिळी झाली आहे. गेल्या 30 वर्षात हा रस्ता कधीच नवीन झाला नाही, हे विशेष होय. मुक्रामाबादला देगलूरहून वाहनांनी प्रवास करण्यासाठी 1.5 तासचा कालावधी लागतो. त्वरित हा मार्ग व्यवस्थित करण्यात यावा अशी प्रवाशांची मागणी आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. आता बातमीपत्र संक्षिप्त. देशात उष्णतेच्या लाटेमुळे बळींची संख्या 1826 वर. दिल्ली विमानतळावर किरणोत्सारी पदार्थाच्या गळतीमुळे नागरिकात घबराट. एसीबी कार्यकक्षेच्या वादात केजरीवालांना झटका, हायकोर्टाच्या निर्णयाला स्थगिती. पैठणचे शिवसेना आमदार संदीपान कुमेरेंना 2 महिन्यांचा तुरुंगवास. देगलूर शिवाजी उद्यान ते उदगीर रस्ता रेतीमय, अपघाताच्या प्रमाणात वाढ. आजचा सुविचार: मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ भी नहीं होता, हौसले से उड़ान होती है. नंदिनी देशपांडे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. उपाशी देशांच्या यादीत भारत पहिला. राज्यातील धरणांमध्ये अवघे 21% पाणी शिल्लक. किनवट येथे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ उपकेंद्र व आदिवासी संशोधन केंद्र त्वरित सुरू करावे, नागरिकांची राज्यपालाकडे मागणी. मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबातील विद्यार्थिनींचा बिलोली येथे पत्रकार संघटनाकडून सत्कार. देगलूर ते मुक्रामाबाद रस्त्याची दुरावस्था.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.